एकनाथ शिंदे नवा डाव टाकणार. महायुती सरकारचा शपथविधी होण्यापूर्वी एकनाथ शिंदे हे गृह खात्यावर अडून बसल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासाठी फारसे उत्सुक नव्हते अशी चर्चा होती. हा शपथविधी पार पडल्यानंतरही महायुती सरकारच्या खाते वाटपाबाबत निश्चित अशी कोणती माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेला कोणती खाती मिळणार याबाबत अद्याप संभ्रम आहे. या पार्श्वभूमीवर काल रात्री वर्षा बंगल्यावर महत्वाची बैठक पार पडली. आता अनेक आमदार मंत्रिपद मिळावं यासाठी लॉबिंग करत आहेत. अशातच आता शिंदे हे नवीन डाव टाकणार आहेत. शिंदे हे मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेकडून पाच नवीन चेहऱ्यांना मंत्रिपदाची संधी देणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार केला जाणार आहे. काल फडणवीस, शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यात रात्री एक बैठक पार पडली. या बैठकीत मंत्रिमंडळ खात्याच्या वाटपावरून चर्चा करण्यात आली. त्यानंतर आज मंत्रिमंडळ विस्ताराच्या बाबतीत एक अंतिम बैठक होईल. त्यातच आता मंत्रिमंडळ विस्तारात शिंदे गटाकडून दोन मंत्र्यांना डच्चू दिला जाणार आहे, तर पाच नवीन आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. मंत्र्यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या आजी आणि संभाव्य मंत्र्यांची नावं समोर आली आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट केला जाणार आहे. गेल्या मंत्रिमंडळात गुलाबराव पाटील, शंभूराज देसाई, उदय सामंत, तानाजी सावंत, दादा भुसे, दीपक केसरकर यांच्याकडे मंत्रिपद देण्यात आली होती. आता भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे या पाच जणांना मंत्रिपदाची संधी दिली जाण्याची दाट शक्यता वर्तवली जाते.